अगं पाणी खाली चाललंय की ग बाया. काय झालंय, खूपच ऊन झालंय आणि कोरड्या घालायला चाललंय. तिच्या एकटीचाच बाजा चाललाय. ज्ञानेश्वरी झाडांवर नळी जोड, पळपळ मी ही करू लागते तिला. पळ ह्यो खितला तुकडा नाही आणि त्या झाडांना जोड. हो किती खाली पाणी साठले. चिक चांगला शिजलाय का ग बाय? पण तिला म्हणलं ही होस तर गुरुपान दाखवत होती तवर तर तिने हे केलं.
शिजलाय.
हाताला चिटाकला नाही म्हणलं ना की शिजला म्हणायचं, नाहीतर नाही शिजला ना हाताला चिटकून बसतो.
नाही चिटकत.
कशाने हलवती तू? दुसरं हलवायचं आणि
भिजलं धुवून ठेवलं का गं?
कोरड्या झाल्या ती. काढ की लवकर ज्ञानेश्वरी. हळू जोड, हा जोड जोड.
कुठं पाठीमाग निसटलं म्हणजे?
हो हो हो. अगं पांढरी नळी जोड, काळी का ती. हा हा एवढ्या तिने घातल्या दोन चार. ही उरकतंय का नाही लय, आज थोडंच होतं.
एकच पाहिजे त्याला.
हितली नळी घेऊन जा.
शेवगा पोहतोय लय आज, काय झालं?
पोळतोय पण. आणि अगं आज ऊन बघ ना कसलं लागलंय, निम्यातच पाणी जातंय.
ऊन पण लय आणि गरम पण.
ही कर हो का छान असा. आणि ये इकडं, ही धर मोबाईल.
वरची वरच भरती दाबून ओले होते झाडांना.
बोला क्या ग मम्मी.
काय ऊन लागतंय आज, चालली तारांबळ, मावशी आली आता.
हम्म.
चाललंय की ही आता ती ज्ञान दोघी घालत्यात, म्हणलं ह्यांना भरून द्यावं.
चूप बाजूला सर.
हम्म.
ऊन ऊन झालंय, ऊन आणि ही गरम ही गरम, हाताला भाजतंय सारं.
नाही
तिकडे तो ज्ञानी घालती, मावशी घालती. या आताच केली सुरुवात झालाय. काढून घे. गुरं बोंबालते ते खाया टाकायचं राहिले त्यांना. तिकडे मम्मी बघ की कशी करते.
हम्म.
मोठे मोठे हातात आहे काय?
छान कुरड्या आहेत. आता आता घालायला चालू केलं ना आम्ही.
मला पण तसंच वाटतंय, तू मोठ्या मोठ्या घालती बाई.
हो, थोडंसं बारीक. मोठ्या घातल्या की ती जास्त हे तुटत नाही कडाने का नाही.
बरं छोट्या घालते.
हम्म. एकदा मोठ्या, एक दोन तीन मोठ्या घातल्या की सगळ्याच मोठ्या होतात.
पातळ घाल ज्ञानेश्वरी बाई, पातळ असं लय ढीग घालू नका, असं पातळ गोल असं घाल.
हम्म.
ती पहिल्यांदा ते घातले
अश्विनी तू पण लय आज ही घालती का मग तशी करते?
वैताग आलाय मग.
हो, चला तर.
चला कशा वाटत्या कुरड्या सांगा, दोघीचा बाज्या आज.
बाय सगळ्या. हा, बाय सगळ्यांना.
अगं ती ही कुठं देती या?
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
बाय.